तुमचं नाव गाव सांगा.
हो, केदा पोपट पाटील, पाळे खुर्द, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न एकोणसाठ एकोणपन्नास अठ्ठावीस. आणि तुम्ही कोणाला बी विचारलं, फोन लावून विचारलं का बियाणं कसं आहे, बियाणं एकच नंबर आहे, त्याला कोजळी येत नाही. हे महत्त्वाची गोष्ट, कोजळी नाही येणे असं आहे. आणि उ- उगवण क्षमता आता मी सहा किलो टाकलेलं होतं. सहा किलोमध्ये तीन एकर रान लावून उईत आणखी एक किलोचं बियाणं विकलं, म्हणजे पाच किलोमध्येच माझी तीन एकर जमीन लागली.
काय
जास्त ना टेम्पो भरले होता.
हा, तीन एकर जमीन लागली. आणि त्याच्यानंतर मी दीड किलोच्या आसपास बियाणं विकलं, रोप. आणि कांद्याला म्हणजे कोजळी नाही आहे, मेन गोष्ट ती आहे. काजा कांद्याला ह्या टायमाला कोजळी असते, ह्या टायमात कोजळी नको आहे, त्याला कोजळी सापडणार नाही तुम्हाला.
बरं.
तुम्ही आता एवढी चाळ फोडली ना, कोजळी एक बी सापडणार नाही तुम्हाला. कांदा सडतो त्याच्याबद्दल काही दुमत नाही आपलं वातावरणामुळे. कांदा एकच नंबर, हे बियाण्याला टेन्शनच नाही, कोणी बी घ्या.
पाणी वगैरे किती लागतं दादा कांद्याला?
हा, काय नाही, मी सहा पाण्यात काढलेले ते कांदे.
पाणी वगैरे किती लागतं? सहा पाण्यात म्हणजे सरासरी तुमचे नव्वद.
पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसात पाणी दिलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर ऐंशी दिवस झाले, एक पाणी द्यायचं होतं तरी दिलं नाही.
बरोबर.
वरचा पाऊस पडला ना, त्याच्यामुळे मग पाणी भरायचं होतं, मग ते कॅन्सल केलं. आणि त्याच्यानंतर आठ दिवसात उपटला.
म्हणजे सरासरी नव्वद ते ऐंशी दिवसामध्ये तुमचा कांदा निघालेला आहे.
हो, शंभर दिवस धरा सरासरी.
शंभर दिवसामध्ये कांदा निघाला म्हणजे पावसाच्या येण्याच्या अगोदर कांदा निघून जातो.
हो. नाही, हो, निघून जातो. पाऊस होता म्हणून ना, त्याच्यामुळे यावेळेस लवकर पाऊस पडला ना, असं आहे.
बरोबर. बरोबर. बरं. इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल का या कांद्याची काय क्वालिटी आहे अशी की तुम्ही एकदा लावावं?
ह्या कांद्याची क्वालिटी मी इतकं सांगल, त्याला पत्ती इतकी असते आणि त्याच्यानंतर कांदा बी टिकवण क्षमता बी त्याची चांगली आहे आणि त्याच्यानंतर माल बी चांगला निघतो. आता या हलक्या जमिनीतला आहे, जो मोठी अ, जाड जमीन होती, काळी जमीन, तिच्यात एकरी साडेसात ट्रॅक्टर कांदा काढलेला आहे. आणि ते वाटलं तर आपल्या चिरंजीवला विचारून घ्या.
म्हणजे शेतकरी बांधवांनी एकदा तरी लावून बघा.
हो, शेतकरी बांधवांनी खरोखर लावायला पाहिजे. आता परत मी हेच टाकणार आहे.
बरोबर.
हा,
ठीक आहे, धन्यवाद.
हो.